काय करते रे?
काय नाही बसले बाबा.
रानात काय काम आज?
काय बघावं लागेल ओली तेली आता हाय सण.
बरं, श्रीगोंद्याला निघालो तुम्ही.
बया, बरं झालं सकाळ सकाळ काय काम काढत काय.
एक प्लॉट आहे विकायला, ते बघितलं मी काल जाऊन, तर ते घ्यायचं म्हणतोय.
हं.
माझ्याकडे काय पैसे आहे तर मग बाकीचे तू बघ ना, कर जरा ऍडजस्ट करून तरी.
बाबा केवढे पुतरे जे पण करा आपल्याला किती काही.
जे पण ना दोन लाख लागत आहेत तेवढे बघ.
अयो रामकृष्ण बरं. पण आता पाहुण्या रावळ्या पण बघावं लागते ना काय यार, एवढं कसं रे आपल्याला.
पाहुण्यास नाही पण तू बघ जरा कोणी देतंय का नाही.
करीते प्रयत्न, पण बघू आपण थोडंफार तसं काय असं काय करू बा.
चला जाऊ का मग मी?
हा जमन. कवाची धुती वाजल्या, उरकत आहे का नाही अजून काही?
आता करते ना थोडं थोडं.
थोडं थोडं ना. चला की तर नाहीच बाया तुमच्या जीवाला.
हं.
हो काय?
बरं बोला काय?
अगं तुझ्या बापाला फोन करते का?
काय लाव?
होतं कामच. आता दोन वर्ष झालं लग्नाला, पैसे देईन म्हणले राहिले दिले नाही काय नाही. जमन का नाही मग फोन बिन कराय? हा?
आता नाही त्यांच्याकडे पैसे कुठून देतील? त्यांची परिस्थिती नाही तुम्हाला माहिती ना.
अगं असं कसं ग? नको ना रामाच्या पाऱ्यात नाट लावू. अगं पोरगणी चांगलं धरलाय नाद घेतोय पलाट श्रीगोंद्याला बसून खाताना आईस मध्ये माझ्यात बांगल्याच्यात.
फ्लॅट घेते.
हा थोडं अगं आम्ही तर घेणार आहे, पण थोडाफार हात लागून दे की तुझ्या बापाचा बी.
घेते तर मग तुम्ही घ्या ना मग. त्यांच्याकडे नाही पैसे, ते कुठून देतील?
लेकीसाठी त्यांनी उलची करावं का नाही करतो की.
आता दिले ना एवढे इथून माग.
अगं थोडंफार तरी हातभार लागून दे, कर तू फोन तुझ्या बापाला.
तुमच्या पैसे नाही तर तुम्ही कशाला घेता बरं? माझ्या घरच्याला कशाला त्रास देता मग?
अगो बाई असं नको ना बोलू उलट. अगं तुमच्यासाठी लेका सोनाच्यासाठीच आहे.
हं, असं नको.
हा
आम्हाला नाही पाहिजे, मी बरी इथंच.
अगं तसं नको करू, पैसे लागत यात, फोन कर आधी.
पैसे नाही भेटणार मग तुम्ही माझ्या मागे नका हे करू, मला माझे काम करू द्या आता.
हा हा, तसलं अजिबात जमायचं नाही.
काय जमायचं नाही तसलं.
हा माझ्यात एकटा फोन लाव म्हणजे मला कळलं नेमकं काय म्हणतोय पाहुणा आणि काय नाही.
मी फोन लावीतच नाही बघा, करा काय करायचे.
हा हा. अगो बाई, काय गं पोरगी.
कुठे गेलते हो?
कुठे निघाल तू?
कुठं नाही इथंच. कुठे गेले होते तुम्ही?
श्रीगोंद्याला गेलतो. काय रे, काय झालं?
तुम्ही सकाळी आईला काय बोलले का?
नाही, काय नाही बोललो.
नाही. आई तर मला म्हणे अं, हुंडा मागत होत्या, दे म्हणे किती दिवस अं, असंच करणार आहे.
ते प्लॉट घ्यायचा म्हणून सांगितलं होतं, पैसे बघायचे तेवढे.
आता मग तुमच्याकडे पैसे नाही तर मग कशाला घेताय?
कशाला चांगल्या प- ह्याच्यात कमी ह्याच्यात मिळतं म्हणून घ्यायचं आहे.
मग माझ्या घरच्यांकडे कशाला मागत आहे?
मग काय होतं तेव्हा मग त्यांच्याकडे असे पैसे राहिलेले आहेत की हुंड्याचे कधी द्यायचेत मग?
तुम्हाला माहिती ना त्यांची परिस्थिती नाही म्हणून.
अरे दोन वर्ष झाले ना मग कवर परिस्थिती नाही, कवर आज सोडून द्यायचं बरं. आज कमी ह्याच्यात मिळतं म्हणून प्लॉट घ्यायचा तिकडे, मला काय माहित नाही बाकीचं.
अहो, पण देते ना, जरा दम घ्या ना तुम्ही.
काय नाही दम ह्याच्यामध्ये. नाही तर एक काम कर, तू काय करायचं ते कर, पैसे लागत आहेत मला त्यांच्या कोणा दुसरे कोण घेऊन दे मग.
दुसरं कुठं आम्ही कुठून घेऊन देऊ?
मग
तुम्हाला जर नसेल ना पैसे, जर नसेल स्वतःकडे, मी म्हणते एवढं हे करून नाही तुम्ही.
अरे मला घ्यायचं तर किती काय झालं तरी आता.
मग ते तुम्ही तुमचं घ्या, माझ्या घरच्यांकडून पैसे नका मागू मग.
तुला राहायचं की इथं? काय रे तू?
जाईन मी माझ्या बापाकडे निघून मग.
हा जा कुठं जायचं तिकडे जा, पण पैसे लागतात ते मला, बाकी जास्त सांगू नको.
पैसे नाही भेटणार मी तुम्हाला हेच सांगते आता. उगाच आता सतरा वेळा पैसे पैसे नका करत बसू. बघते मी काय करायचं काय नाही ते.
नाटकं नको करू.
हम्म. तुम्ही करा फक्त.
तुला खाली उतरून दे.
टाक झालं गावात टाकायचं. अगं नीट तरी टाकायचं करायचं.
झालं.
काय गावात दिले फेकून तू? हा तुला काल हा मारी ती ज्याच्या त्याच्या हातातला चित्र बळ तरी मारीन का?
ते गाय मारते माहित नाही का तुम्हाला?
तुला काल सांगितलेलं राहिलं का नाही तुझ्या ध्यानात?
काय?
तुझ्या बापाला फोन करायला सांगितला तर केला का नाही?
मी सांगितले कालच, मी नाही लावणार फोन.
अगं तसं कसं ग, तुला कळत कसं नाही उली त्याली? लाव फोन.
मी नाही लावणार, एकदा सांगितले ना, सारखं सारखं तुम्ही तेच तेच नका माझ्या डोका मागे लावत जाऊ.
म्हणजे माझंच झालं का तीच तीच? अगं फायद्याच आहे तुमच्या, घेतोय तर चांगलं आहे का लोकाच आहे ती?
हा मग फायदा तो नंतर करता येईल, आता नाही त्यांच्या तुम्हाला एकदा सांगितले मी.
नंतर का आता चांगलं आहे उलट घेतोय तर तुला आनंदाचं कशी नाही उलटेली बी बातमी नीटनीटकी बापाला सांगाय घ्यायला जमत.
आपण त्यांच्याकडून नाही होत, त्यांची नाही परिस्थिती तशी.
तो तुला नाही ना बोला येत, मागा येत मला ती फोन लावून चल मी सांगते तुझ्या बापाला. काय दोडा दुपार केली हे चालल्या कामाला, नुसता खायचा कार बसायचा बारे जा निघ रानातल्या कामाला. फोन लाव बापाला म्हणलं हेताच आहे तरी कळाय राजे नाही. हा फोन लावून दे म्हणलं तरी तेवढं सुद्धा तुला जमाना.
मी नाही लावणार.
मी नाही लावणार. काय बापाने दिले दहा पाच रुपये तर का बिघडन काय तुझा बाप? का जिजन ओली तेली तो मलाच होईन की.
काय नको आम्हाला.
हा काय नको आम्हाला, तेवढं बरं बोला येतं नको म्हणून. निघा रानात.
बापाचे तिथं कधी काम नाही केलं मी. हे लोक कुशल उन्हात आणत पाठीत. जाऊ दे, नानाला ना खरंच कॉल करते, सांगते तरी किती लोक त्रास देते.
हॅलो.
हॅलो.
हा नाना कुठे आहेत?
काय तायडे, हा किती दिवसांनी फोन केला? काय तुला आठवण येते का नाही?
बरे आहेत का तुम्ही?
हा मग मला काय झाले, एकदम ठणठणीत आहे बघ. तू बरी आहे का?
हो.
हा काय म्हणती, बरं चाललंय ना तुझं? हा
तुम्ही कधी येताय भेटायला?
त्याच्या आईला तुझं असं असतंय बघ. अं, येईन मी पुढल्या पुढल्या आठवड्यात येतो नक्की.
नाना तुम्ही लवकरच या बरं, लय प्रॉब्लेम चालल्यात आता घरी.
हा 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 काय काय झालंय?
अहो ते हुंडा मागित आहे आता परत.
हुंडा?
हा मी त्यांना सांगितलंय परिस्थिती नाही माझ्या घरच्यांची, लगेच अं, मागू नका. ते म्हणते फ्लॅट घ्यायचा आहे, प्लॉट घ्यायचा आहे म्हणे, पाहिजे म्हणे, दे पैसे. कुठून द्यायचे आता त्यांना? अहो लय त्रास द्यायला लागले आता ते. मग आता
त्रास म्हणजे?
त्रास म्हणजे अहो ते पर जेवण देते नाही काही नाही, नुसतंच भांडत राहतात. येऊन जाऊन इकडून आले का दे पैसे दे पैसे, कुठून द्यायचे पैसे? आणि सारखं म्हणते तुझ्या बापाला फोन लाव, बापाला फोन लाव. अहो सकाळपासून मी काही खाल्लं नाही, कुशाल उन्हात आल्यात मला कामाला पाठवले त्यांनी.
तरी मी म्हणलं तुझा आवाज का खोल गेला एवढा. हे बघ, तू काय काळजी करू नको, मी येतो तिथं, आल्यावर बोलतो मी.
अहो नाना मला असं वाटतं पर जीव देऊन टाकाव काय?
हे बघ, तसला बावटपणा करू नको तू. काही डोक्यात आणते का?
अहो पण एवढं कुठं त्रास देत असतात का, तुम्हीच सांगा बरं. नाही आपल्या का आपण कुठून द्यायचं?
आहे हे बघ, तू नको काळजी करू, तू तुझ्या घराकडे लक्ष दे. आम्ही मोठी माणसं आहे, आम्ही बघून घेतो काय करायचं ती.
तुम्ही एकदा या आणि त्यांना बोला बरं काहीतरी.
तू कशाला एवढी काळजी करती? तुला काय कमी पडून दिलंय का आतापर्यंत मी?
अहो नाही पण मग त्या
थांब, नको रडू. आलो आलो मी तिकडे येतो, थांब.
ठीक आहे या मग.
रानातच आहे का तू?
हा रानातच आहे, दिले त्यांनी काढून रानात. जा म्हणे काम कर, घरची कामं नाही गोड लागत म्हणे.
आलो मी रा- रानात येतो, थांब, नको रडू तू, आलो.
ठीक आहे. नाना बरं झालं तुम्ही आले.
काय झालं काय पण?
रडते काय तू?
मग काय आहे ग? रडायची काय गरज आहे तुला?
आई अगं लय त्रास देते ते मला. आपण कुठून द्यायचे त्यांना एवढे पैसे?
हे बघ, बाप आहे ना तुझा, बाप असल्यावर तू काय काळजी करू नको.
काळजी करू नको.
अगं पोरीच्या संसारासाठी बाप आहे ना रक्ताचं पाणी करीन. मी असताना रडती होय तू.
अहो ते लय त्रास देते मला. सकाळपासून मी काही खाल्लं नाही, तसंच मला रानात पाठवलं.
हे बघ, संसार आहे, थोडीफार कुरबुर चालायचीच. आणि काय असेल ना घरी चल तुझ्या, मी स्पष्ट सांगतो त्यांना.
हा, त्यांनाच बोलू आपण, काय असेल ते. हिला बोलून उपयोग नाही काय.
हा, आणि त्यांना सांगतो परत इथून पुढे पैशाचं काय असेल ना माझ्याशी बोलायचं डायरेक्ट. पोरी पोरीला त्रास नाही द्यायचा.
हम्म, त्यांचा काय संबंध लेकराला बोलायचं माझ्या.
तुला नाही ना उलट पालट बोलली पण काय.
मी काहीच नाही बोलले, मी फक्त बोलले नाही त्यांच्याकडे कुठून देतील ते.
हा, मी असा बाप नाही हं, तुला चूक पाठीशी घालीन. तुझी चूक नाही पाठीशी घालणार मी, पण तुझं काय चुकलं नसन तर आताच सांग, चुकलं असन तर. नसन तर मी आता बोलतो सासूला जाऊन डायरेक्ट.
मी काहीच चुकीचं नाही बोलले, मी एवढंच बोलले त्यांची परिस्थिती नाहीये, ते गरीब आहे, ते पैसे देतील पण नंतर देतील, लगेच कुठं. त्याला लगेच प्लॉट घ्यायचा, कुठून आणायचे आपण एवढे पैसे मग?
प्लॉट घ्यायचा तर स्वतःच्या हिमतीवर घ्या ना म्हणावं.
बोलले मी त्यांना तसंच, तर ते बोलते तुझ्या बापालाच फोन कर, बापालाच बोलून घे, त्यांनाच सांग.
बरं आता आम्ही दोघं बघून घेतो काय करायचं ते.
हा.
आणि तू सुद्धा जास्त बोलू नको. हा, पाहुणे आहेत आपलं, किती झालं तरी आपली पोर नांदायची तिथं, शब्दांनी दुखावलं नाही पाहिजे ती.
नाही, मी कशाला काय बोलू. नाही नाही, मी काय नाही बोलत. तुम्हीच बोला तुमच्या हिशोबाने काय बोलायचं ते. मी कशाला काय बोलू.
बाप असताना रडती वय. हा, मी आहे ना इथं.
मग काय तर. एवढे आहेत की तुझे पप्पा.
चला बघू आपण.
चल चल घेते मी.
अक्का साहेब, हो अक्का साहेब नमस्कार. काय अक्का साहेब, अहो काय ऐकतोय आम्ही?
काय ऐकलं? हा
अहो, पोरगी तुमचीच आहे नाही,
हा मग कोण काय म्हणताय?
पण तिला तुम्ही एवढा त्रास दिला, तिने फोन करून बोलावलं मला.
मग मी सांगितलं होतं फोन करा, आम्हाला थोडी गरज होती. म्हणलं हे सोयऱ्या कशाला येते, ये दादा कशाला आहे, ये दादा यायला नको, आपल्याला गरज लागल्यावर हात वर करायला मग कुणाला करायचं? तुम्ही तरी लेकीसाठी नाही हात वर करावा का?
अहो पण पहिली गोष्ट तुम्ही तिला बडबड केली, रानात उपाशी पाठवलं तिला, जेवली नाही सकाळपासून ती.
हा हा मग आता ओली तिली सहन करावं नाही का त्यांनी बोलावं? त्यांच्या मुद्द्याचं होतं. हा त्यांच्यासाठी करायची का मला कुणासाठी करायची? लेका सुरासाठी नाही मग कशासाठी चाललंय? तुम्हाला बी एवढं लेकीचाच पुळका येतोय आणि राग येतोय. अरे ये दादा, हा
पुळका कोणाला पुळका मग तसं नाही, पण माया आहे मला लेकीची, कोणाला नसती माया.
जगाच्या आखरी तुम्हालाच लेख आहे काय?
आम्हाला नाही तर काय, आम्हाला नाही काय माया दया, बिगर मायाचं नाही तर आम्ही.
माया असते तर माझ्या लेकराला उपाशी नसतं बसविलं.
ए बस गप.
अरे बस गप्प आहे.
हा या बावजायचा तर कवा बी वर नांगत राहतो, मला हाय माहिती.
हे बघा तसं नाही, तुम्ही वेगळा अर्थ नका काढू, पण आमचं म्हणणं एवढंच आहे व तुम्ही पोरीला त्रास नका देऊ.
हं अहो गरज होती म्हणून दिला, वायफाट नाही दिला मी आता राज. कशी देऊ वायफाट ताराज, मला काय एवढं कळा ना का?
आणि गरज
हा पण विचार करा, तिला म्हणाय बोलाय गेलं, तिला मी म्हणलं तुला तुझ्या बापाला नाही सांगायचं तर मी बोलते, मला फोन लावून दी. मग मी दोन शब्द बोलले असते काय, तुम्ही तिकडून सांगितलं नसतं का काय कमी जास्त? तिला काय गरज होती का नव्हती मग फोन लावून द्यायची?
अहो तिने फोन नाही केला म्हणजे तिला माहिती आहे बापाची परिस्थिती सध्या खराब आहे. अहो पोरींची लग्न करून दिल्यात, तुम्हीच सांगा कुठून पैसा आणायचा एवढा? साधा खर्च होतो का लग्नाला? आमची वावरं घाण होती ती कशी तरी सोडवल्यात, आता त्यांची थोडी कामं करावं, मशागत करावं म्हणलं, पाण्याची सोय करावं, कुठून आम्ही तरी पैसे आणायचे हो सारखं?
बरं
झाले की दोन वर्ष मग आता.
अहो, झाले ठीक आहे, पण दोन वर्षात काय करणार हो माणूस? अहो संसार बसवायला आयुष्य जाते माणसाचं.
अहो कुठं रोज तुमच्या दारात येतो आम्ही, तेव्हा एकदाच मागितलं ना.
पण असते तर दिले असते, आता नाहीत म्हणून बसलोय शांत.
आणि हे बघा जावई बापू, एक स्पष्ट बोलतो, तुम्हाला काय करायचं तुमच्या हिमतीव करत जावं, आमची आशा धरू नका. हा असलो आम्ही मोठं किंवा असला आमच्याकडे पैसे तर आम्ही देत जाईल.
मग कशाला शब्द द्यायचा मग आधीच देतो देतो म्हणून?
अहो, शब्द दिला म्हणजे अहो शब्द अजून बी देतो.
अजून देतो मग एखाद्याला आशा बुक राहती, येईन म्हणून देईन म्हणून. असं कसं येईल दादा तुम्ही बोलतात? हा लेकीसाठी मी म्हणलं उलट चांगलं द्या घ्या, त्यांचाच फायदा आहे. हा तुम्ही कसं म्हणता संसार परपंचाला सांधाय कवर जात, मग तसं आम्ही काय परत माघारी नसतं केलं काय, हातभार लावला नसता काय लेकीसाठी दिला असतं तर?
हे बघा अक्का साहेब, आम्ही शब्द दिलता म्हणजे आमचा बी जीव तुटतो, आम्ही पोरीच्या संसारासाठी काय करावं, पण याचा अर्थ असा नाही तुम्ही आमच्याकडे कधी नड लावावा.
हं.
अहो पोरीला एवढा त्रास दिला तुम्ही, उपाशी राहिली सकाळपासून पोर माझी. ह्या बघा रानात पाठवलं त्याच्याबद्दल मला काय नाही, तिचं संसार आहे, तिने काम केलंच पाहिजे, पण असा त्रास दिला तर माझी पोरगी बी मला काय जड नाही, एवढं लक्षात राहू द्या.
आम्ही घेऊन जातो आम्ही आमची आमची पोरगी.
हा लय नवाल गड्या, आताच्या काळात कुणीतरी उपाशी राहता का? नाश्ता केल्याशिवाय घराच्या बाहेर नाही निघत, आणि माझी पोरगी जड नाही, ह्यो अर्थ कंचा झाला? चुलीचा लाकूड चुलीला जाळा लागतो, पोरगी कुठं नेऊन घालणार, काय करणार माघारी नेऊन?
आजोबा आजूबाजूला माणसं आलेत बघा, रडकुंडीला
माझं मी बघून घेईन.
बया तुम्ही कवाशी आलात?
आणतात काय त्या माणसांना?
अगो बाय,
त्या लक्ष लागतं. आणि काय चाललंय
आता ही ये दादा आलत म्हणून चाललं होतं हे खेळ,
ते आले नाही, मी ऐकलं आता तुमचं तुमचं लक्ष नाही इथपर्यंत तुम्ही त्यांना वाढताय.
भांडत नाही त्यांना आम्ही.
मग
गोडीने चाललंय सांगणं, पण पोरगी बोलत तशी.
गोडीनं काय ती पोरगी घेऊन जायची तयारी चालली आणि तुम्ही सरळ सरळ म्हणता
अव लेकरू आहे लय त्यांची लेक.
हे हे बघा मी सांगतो, तुम्ही जसं यांचं जावई आहे तसं हे माझं जावई आहे. ह्यांना आज पैशाची नड आहे, हे माझ्याकडे पैसे मागतात, पण नसल्यावर कुठून देणार सांगा बरं तुम्ही?
कशासाठी लागतात पैसे?
अहो नाही होय सांगावा काय गोडी सांगावा यावा जावा.
कश लागतात कशासाठी पैसे?
तिला मी पुरीला काय म्हणलं, तू वाडायला फोन करत आपल्या बापाला. म्हणली मी नाही करणार. म्हणलं तुला नसलं बोलायचं तर मी बोलते बाई, सांग.
कशासाठी लागतात पैसे?
प्लॉट घ्यायचा होता श्रीगोंद्यात.
अरे प्लॉट घ्यायचा आहे पण त्यांच्याकडे काय पैसे मागत आहे म्हणा? तुमच्या ह्याच्यावर काय ना, तुमच्याकडे पैसे नाहीत का?
थोडेफार कमी पडते म्हणून त्यांच्याकडून घ्यायचे होते.
थोडेफार किती किती मागितलेत?
दोन लाख रुपये.
आणि तिकडून आणते एवढे पैसे?
मग आता देते ना की हुंडा नाही दिला दोन वर्ष झाले त्यांनी.
हुंड्याचे पैसे मागवतोय होय त्यांना? हा, एक काम करा, हिला बी ठेवून घ्या इथं, आम्हाला नको ती.
मग
ही तुमचं उलट भांडण कस काय असं?
नाही कशाला लागते ती?
तुम्हाला काय कमी पडून दिलं आम्ही तेव्हा?
काय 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 घेतलं तुमच्याकडून? काय कमी पडेल? काय घेतलं काय तुमच्याकडनं? तुम्ही सरळ सरळ एक
तुम्हाला काय नसलं दिलं तर एवढं मोठं सोनं दिलंय आम्ही.
आणि त्यांनी काय केलंय?
त्यांनी काय केलं त्यांचा जबाब आता आधी जीव जातो आणि मग वाचा जाती, आहे का माहिती?
एक काय एक काम करा, हिला ठेवून घ्या आणि ती जबान तुमचं काय असेल काशी इथंच करा. काय काय करता तुम्हाला समजतंय का? हा, त्यांचं लेकरू नाही ते, त्यांचं नाही
हे जावायचं उलट भांडण. अहो त्यांचं होतं पण आता आमचं झालंय, गरज आहे त्यांच्यासाठी झालंय.
गरज झाली त्यांना आयुष्यभर सांभाळायला तुमच्या ताब्यात दिले.
मग आम्ही ना करायत का नाही सांभाळाय?
हा, मग पैसे घेऊन सांभाळायचे का?
आम्ही सांभाळाय ना करायचं.
पैसे देऊन मग एक काम करा ना, मला बी दहा लाख येऊस तरी हिला ठेवी नेतच नाही मी, इथंच आयुष्यभर सांभाळा, काहीच प्रॉब्लेम नाही.
तुम्ही मुदाम करता मग आडवं भांडता.
नाही आडवा असेल ना, एक काम करा, तुमच्या जमिनीचा हिस्सा काय ते दो ते दोघ आहेत ना?
तुम्हाला काय गरज लागली बरं दहा लाख व्हायला देते मी.
हा,
हा हो तुम्ही आडवं नका लागू, दहा काय वीस देते, पण तुम्ही तसं का करता?
मग एक काम करा ना, ते दोघ आहेत ना, निमा निमा हिस्सा हिच्या वाट्यास द्या.
हा हा
वीस तुम्हाला काय वीस लाख द्यायचे द्या, काय अडचण नाही, तवाच पोरगी घेऊन जाईन मी.
तुम्ही असं आडवं नका चलू.
मग तुम्ही त्यांना काय करताय?
अहो पाहुणं कशाला त्यात?
ती पोरीसारखी सांभाळा ना, सून काय काय दुसऱ्याची लेक म्हणजे काय तुमची सून नाही नसते, पोरीसारखी सांभाळा ना तिला.
अहो लेकी सारखं चाललंय आमचं बी परवारी लेकी पडेल तर तवा आणलंय.
कशाचं लेकीसारखं चाललंय? बाप तुमच्या समोर रडकुंडीला आला तरी तुम्ही त्याला हे करीना.
बापाचे नाटक आहे तर येईल आता, पहिलेच नाटक आहे.
हा मग ही बी नाटकच करतो, तू हिथं राहा, नाही हिचा हिस्सा द्या तवाच मी येईन इथं.
अरे गप नाही आता तरी तू.
आई उगाच भांडणं करून माझा पण संसार
आणि वीस लाख वीस लाखाचे तुम्ही झिरो काढून द्या त्यांना, दोन लाख देतो, अठरा लाख मला तरी खर्च होते, जमन का? द्या द्या पैसे, चला.
काय मुदत वायदा आहे का नाही का लगेच असतात का?
बाप रे, मुदत वायदा कशाला पाहिजे तुम्हाला? घर नाव करा हिच्या, आमचं सगळं नाव करा, जावा.
माझ्या लेकी लेकीसाठी माझ्या हिंमत ताकद आहे तवा देईन मी.
अरे गप ना आता तरी.
म्हणजे न्यायला चालू आहे, पैसे कोणाला नकोय आजकाल. त्यांचे पैसे तुम्ही घेताय डाबताय म्हणले हुंड्याचं का कसली का परत जग कुठं चाललंय, तुम्ही कुठं चाललाय, सुधरा जरा.
अहो दाई
जाऊ दे, आमच्यामुळे नका भांडणं करू तुम्ही आमच्या लेकरासाठी.
मग काय काय करायचं ठरवा तुम्ही, बोला.
नाही
सांगा.
त्यांच्याकडून दोन लाख घ्यायचेत
नाही जाऊ द्या आता, आम्हीच कॅन्सल करतो.
घ्यायचेत का?
उगा नका आमच्या लेकरासाठी भांडणं करत बसू.
नाही भांडणं नाही करीत आम्ही. ते मला वीस लाख देते आणि त्यातले दोन लाख तुम्हाला देतो, त्यांना देऊन टाका, मला अठरा लाख खर्च होते. मला
त्यांच्याकडे एवढे पैसे असते तर कशाला आम्हाला दोन लाख त्यांनी मागितले असते बरं.
काय प्लॉट घेताय काय, तुम्हाला जमीन आहे त्या करा ना. हा ते पैसे आले माणसाचे, मोठ्या लोकांचं काम आहे ती, आले तर घ्या तुमच्या हिमतीव.
अहो दाजी जाऊ द्या, करतो कॅन्सल आम्हीच ते आता.
ही अशी आई कशी रे?
अहो.
का यासाठी आणलं होतं मला इकडे हे ऐकायला?
अहो तुम्ही कशाला भांडताय आता?
मग भांडायचं नाही काय करायचं? द्या ना हिस्सा आम्हाला बी, आम्हाला नको काय, आम्हाला पैसे पाहिजेत.
आता का मग गिळून का बसली?
देईन ना.
देईन ना दत्तुरा, देशील का काय देशील तुम्हाला?
काय माझ्या
अरे गप ना आता तरी तू. हो जाऊ दे, चुकलं.
चला बघा काय ते.
नाही, हे बघा, मदत लागली तर परत कधी मागा, मी फाटका माणूस आहे, पोरीसाठी काही करीन, पण नसल्यावर पाहुणं कुठून देणार हो आम्ही?
काय करायचं.
नाही नाही, यांच्या पाय हात पाय जोडू नका. ही जर मनाने बुद्धीने शान असते ना, आज त्या अशी वेळ आली असती. लेकीसारखं जर सांभाळता येत असेल तर, नाही तर हिला बी सोडून इथं जाईन, मग आयुष्यभर सांभाळा दोघांना बी. ती बी त्यांच्या घरी जाते. ही व- राहू द्या असंच याला उपरा.
हम्म.
गप की आता. बरं जाऊ द्या, लय नका हे करू, काय नाही करत आम्ही, कॅन्सल करू.
आला तर पाहुण्यासारखा पाहुणचार करीत जा, नाही तर येत नाही आम्ही दारात. काय यायची गरज आहे?
बरं चहा घ्या, चहा घ्या, या. चल. नका लय म्हणू.
कोरा चहा जमन मला.
ये होईन चहा.